हॅलो, मी नाईकांची सोनाली. Welcome back to our new blog. Let's go. E शी श्रीषा, आपण कुठं चाललोय आणि तू काय करायला लागलास?
मी फक्त काठी हलवते.
हे उठ, जा स्विंग कर जा तोपर्यंत.
बाबा कुठे आहे?
चल, बाबा यायला लागलं, पटकन आवरचा, हात धुवून घे जा. उठ ना सोनू.
मी चॉकलेट
शी. सध्या मॉल हा विषय घरामध्ये आला तर आपली लहान मुलं खरंच खूप खुश होतात. माहीत नाही कशासाठी, बट खरंच खूप खुश होतात. आपल्याला लहानपणी मॉल हा प्रकारच खरंच माहीत नव्हता. जसं जसं आता मोठे झालो तसं कळालं की बाबा मॉल म्हणजे काय असतं आणि त्यामध्ये जाऊन तिथल्या वस्तू घेणं हे आपल्याला किती महाग असतं हेही आपल्याला कळतं. कारण जाऊन फक्त त्या एन्व्हायरमेंटमध्ये फिरणं हेही तेवढंच आपल्याला छान वाटत असतं. म्हणून आपणही लहान मुलांच्या बरोबर जातो. पण लहान मुलांच्या हट्टी काही स्वभाव काही जात नाही आहे, त्यांना काही ना काहीतरी गोष्टी लागतातच. आणि जर सेल असेल तर आपल्यालाही खरंच खूप छान परवडतंही. त्यामुळे फक्त आपल्याला एक छान टाइमपास म्हणत नाही आहे मी, कारण आपणही स्वतः फ्रेश होऊन जातो आणि छान असं एन्व्हायरमेंटमध्येही आपण जाऊन येतो आणि मुलंही आपली खुश होतात. आम्ही गेम झोनमध्ये किंवा श्रीषाला नेलेलं नाही आहे, एकदाच नेला होता गेल्या वर्षी. बट तिला असंच काहीतरी छोट्या मोठ्या गोष्टी काहीतरी मिळाल्या, सेलमधनं मिळालं तर आम्ही घ्यायचाही प्रयत्न करतो. तसंच माझंही आहे. तर मीही काही सेलमध्ये गोष्टी, ॲक्च्युली मी मॉलमध्ये कधीच कपडे घेतलेले नाही आहे, खूप असं कमी घेतले. लास्ट टाईम एकदा बघितलं की जेव्हा सेल सुरू होतो तर त्याच वेळेला आपल्याला परवडतं म्हणून मी त्याच वेळेला घ्यायला जाते. बट काही अशा गोष्टी आहेत की मी फक्त घरासाठी वगैरे घेत असते. सो त्यावेळेला मी नक्की घेऊन येते. चला तर मग आपली आजची शॉपिंग बघू पहिला. साहेब आपली गाडी पार्किंग करून येऊसपर्यंत श्रीषा काही थांबायला तयार नव्हती. सो म्हणून म्हटलं की श्रीषाला घेऊन आले. लिफ्टमधूनच वर आले तर समोर दिसला आपला होम थ्री सिक्स झिरो. तर चला म्हटलं की बरं झालं म्हटलं की सुरुवातीलाच आपला हा दिसला. प्रत्येक वेळेला काय होतं की लास्टला बघते आणि गडबडीत श्रीषा काहीतरी रडत असते, हे पाहिजे असतं ते पाहिजे असतं, त्यानिमित्तानं काही ना काहीतरी असं राहूनच जातं. म्हणून विचार केला तर म्हटलं की चला आपल्याला दाखवते ही तिथले रेट्स काय आहेत आणि आपले डेकोरेटिव्ह पीसेस पण किती भारी आहेत, खूप छान आहेत. नो डाऊट मला सगळ्या गोष्टी आवडतात तिथले. बट रेट बघितले ना तर असं वाटतं की आपण काहीच घरीच काहीतरी आपलं स्वतःचं असं डी आय वाय वगैरे करू असं वाटतं. हां, पण काही गोष्टी अशा आहेत की आपण न खरंच नाही करू शकत घरी आणि जे काही त्यांची क्वालिटी असते ना तर एक नंबर असते. सो त्यावेळेला ती गोष्टी घ्यायलाच हवं असं मलाही वाटतं. बट अजून माझ्या असं डोक्यात नाही आहे की कुठला कोपरा कसा सजवायचा, त्यामुळे मी काही असे विचार केले नाही. बट म्हटलं की चला छान असं मिळालं तर आपण बघू. हे प्रत्येक गोष्ट खरंच खूप भारी होते. पण ॲक्च्युली मला रेट खूपच जास्त वाटलं, कारण सगळ्या गोष्टी असे दोन हजार, तीन हजार, चार हजार ह्या रेटमध्येच होते. आणि हो बरोबर आहे, हा फक्त पीस सतराशे रुपयेचा आहे. खरंच खूप भारी आहे.
तर हा ठेवायचं कुठे आणि कसं डेकोर करायचं हे अजून माझ्या डोक्यात नसल्यामुळं मी काही गोष्टी इथनं घेतलेल्या नाही आहेत. आणि ॲक्च्युली जरी तसं वाटलं तर आपण येऊन जाऊन घेऊही शकतो परत, त्यामुळे एवढं काय आपलं लांब नाही आहे, त्यामुळे परत आपण लगेच येऊही शकतो. सो त्यामुळे म्हटलं की असं काही विचार न करता रँडमली घेणं खरंच चुकतं, म्हणून असं इथलं काही घेतलेलं नाही आहे मी. आणि जे काही गरजेचं आहे त्या गोष्टी घेत असते मी, त्यावेळेला मी मागं पुढे बघत नाही आणि विचार करूनच घ्यावं असं मलाही वाटतं. सो खरंच खूप भारी आहेत आणि नक्की घ्यायला आवडलं तुम्हाला, रेट परवडलं तर नक्कीच तुम्हीही घ्या, मलाही आवडेल ते, कारण खरंच खूप छान आहेत. मलाही सगळ्या गोष्टी इथलं आवडलेल्याच होत्या आणि छान असं आपलं घरसुद्धाही सजून जातं. तुम्हाला खरं सांगू का, म्हणजे आपण ना की ह्या फेजमधनं आलेलो आहे ना, त्यामुळे ह्या गोष्टी मी विचार करत असते की घेताना मी खूप दहा वेळा विचार करत असते. माहीत नाही का, मे बी आपली बॅकग्राऊंड असतं मे बी तसं, कारण हे जे सगळं मी अनुभवते हे लग्नानंतरच ह्या गोष्टी मी अनुभवले, त्यामुळं मे बी असं होत असेल की प्रत्येक एक रुपयाचा मी विचार करत असते. आपले साहेबसुद्धा म्हणतात की एवढं विचार करायचं नाही आहे, बट खरंच सांगते की लहानपणापासून आपली जी परिस्थिती असते त्यातनं आपण कसं वर आलेलो आहे, त्यावेळची जी सिच्युएशन असते आपली, तर त्याच्यावरून आपल्याला कळतं की बाबा आपल्याला पाच रुपये जरी खर्च करायचं असेल तरीही मी विचार करत असते. तर आहे म्हणून खर्चही करत बसायचं नाही आहे हेही मला कळतं. त्यामुळे मी खरंच खूप गोष्टी विचार करते आणि ज्या गोष्टी गरजेच्या आहेत तेही मी नक्कीच घेते, त्यावेळेला मी अजिबात विचार करत नाही आहे. बट आहे की आता लहानपणापासून आपल्या त्या फेजमधनं आपण आलेलो आहे, त्यामुळं आईबाबांचे आपले कष्ट बघितलेत, आपल्याप्रती काय असतं, आपल्या शिकवण्यासाठी काय करतायत ते, कसं केलं आहेत. माझ्या भावाचं कष्ट बघते मी, कारण तो स्वतः शिकला नाही पण मला शिकवण्यासाठी खूप प्रयत्न केला. सो त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी डोळ्यासमोर आल्या ना की मला खरंच म्हणून माझं मोस्टली ना की जास्त माझं खर्च होत नाही, आणि जरी झालं तर मी अशा गोष्टीसाठी माझं खर्च होत असतं की दुसऱ्यांसाठीच होत असतं. दुसऱ्यांसाठी म्हणणं म्हणजे की कुणाला काही घ्यायचं म्हटलं की मी लगेच रेडी होते, बट स्वतःसाठी म्हटलं की असं राहून जातं. चला तर हळूहळू साहेबांनी मला खूप चेंज केलेले आहेत, कारण स्वतःसाठी पण खर्च करणं तितकंच गरजेचं आहे असं साहेबांचं इच्छा होती, त्यामुळे मी खूप चेंज झालेले आहे आता. त्यामुळे माझंही माझ्यासाठी मी थोडं करत असते, बट पहिल्यांदा समोरच्यांचे विचार येतात आणि मग नंतर माझे येतात.
बिल क्या?
तर अशा पद्धतीने मी आपल्या साहेबांसाठी आपल्याला एक टिफिन बॉक्स घेतलेला आहे.
बिल चाहिए?
घरी जाऊन मी तुम्हाला डिटेल्स त्याचे देते, खरंच खूप छान आहे. तर चला पहिला आपल्या साहेबांना भेटू कुठे गेलेत, कारण त्यांनी एका शॉपमध्ये गेले. मी म्हटलं तुम्हाला जे आवडेल तुमचं शॉपिंग करून घ्या म्हटलं, कारण श्रीषा कुणालाही म्हणजे एकत्र आम्ही फिरायला लागलो ना की श्रीषा बाबा बाबा करते आणि बाबांची शॉपिंग सगळं तसंच राहून जाते. खूप वेळा असं झालं, मी म्हटलं श्रीषाला मी हँडल करते तोपर्यंत तुम्हाला जर आवडलं तर बघा. सो अशा पद्धतीने मी आणि श्रीषाच अशी फिरत होतो. म्हटलं जाऊन नंतर ना बाबांना भेटू आपण.
मॉलमध्ये फिरण्याचं एकच आपल्याला डिसॲडव्हान्टेजेस म्हणता येईल, म्हणजे ॲडव्हान्टेज आहे ते, बट आपले खरंच खूप पाय दुखतात. पण खूप चांगलं आहे की आपलं वॉक होतं तिथं आणि त्यामुळे तेही चांगलं आहे. पण इकडे तिकडे फिरून वगैरे ना की खरंच आत्ता काय वाटणार नाही, पण घरी गेल्यावर खरंच नक्की पाय दुखतात. पण मला तर खरंच खूप फ्रेश वाटतं, काहीतरी मस्त असं वाटत असतं मलाही. त्यामुळे यावं यार, एका महिन्यातनं एकदा तरी यावं, ॲटलिस्ट काही नाही घेतलं तरी चालेल, बट छान असं फिरून वगैरे जरी गेलं ना तर माइंड फ्रेशसुद्धा होतं. आणि असा तर चला चाललं आहे आपले. आणि नंतर ना आता थोडंसं मला आता होम सेंटरमध्ये जायचं आहे, तिथंही काही गोष्टी बघायच्या आहेत. मी प्रत्येक वेळेला ह्या मॉलमध्ये आले ना तर ते होम थ्री सिक्स झिरो त्या तिथेही एकदा जाते आणि होम सेंटरमध्येही एकदा जाऊन येते, कारण मला माहीत नाही तिथेही गेले की काही जरी ऑफरमध्ये असेल ना तर ते मी पटकन उचलते आणि मला खरंच खूप भारी वाटतं. तर त्यामुळे मी नक्कीच जात असते तिथं. काही नवीन दिसलं की मग मी ते घेते, आपल्या घर सजवायला असू दे म्हणा किंवा काहीतरी नवीन वाटलं तर मी नक्कीच घेते. आणि इथलं असं बघून ना वाव, खरंच खूप भारी वाटतं. खाणं पिणं बघू नंतर ना डिसाईड करू आपण. क्लॉक पण घरी बघायचं आहे, त्यामुळे मी तेही बघत होते. बट ॲक्च्युली एक ऑर्डर करायचं आहे म्हणून ॲड टू कार्ट करून घेतलेलं आहे अमेझॉनवरती. तर बघू ते छान वाटतं. किंवा ॲक्च्युली मला तेच आवडलं आणि प्राईस पण आपल्या अमेझॉनवरती छान आहे म्हणून म्हटलं की तेच आपण ऑर्डर करू. सो छान आहे आणि बघू आपलं खरंच खूप भारी आहे त्यार. म्हणजे नवीन काहीतरी असतं ना तर ते इथं दिसून येतं आपल्याला आणि काहीतरी युनिक असतं, त्यामुळे खरंच खूप भारी वाटतं. आणि ॲक्च्युली एकदा आपण घर सजवायला लागलो ना तर आपल्याला आजूबाजूला सगळ्याच गोष्टी तेच दिसून येतात. अरे हे घेतलं तर चांगलं असेल का, ते घेतलं तर आपल्याला छान दिसेल का, असंच वाटत असतं. त्यामुळे सगळ्या गोष्टी वाव, येस you can, आपण खरंच सगळ्या गोष्टी करू शकतो, फक्त आपल्या मनावर घेणं तितकंच गरजेचं आहे. असे motivational ना की मी खरंच घरीसुद्धा लावणार आहे, कारण रोज उठल्यावर बघितल्यावर असं अंगामध्ये एक एनर्जी आली पाहिजे, अरे चला आळस करायचं नाही आपण, त्यामुळे उठून कामाला लागायलाच हवं. I think मला वाटतं हे मीशोवरती स्वस्त भेटेल, हे विचार मनात आल्यामुळे मी तिथेच ठेवून दिले. आणि खरंच खूप भारी आहे यार, पण ह्याची प्राईजच खूप हाय आहे, त्यामुळे मला ना की जरासं मी विचार करते बघू, कारण एवढं आपल्याला खरंच परवडणार नाही आहे. खरं बी फ्रँकली सांगायला गेलं तरी एवढं महाग गोष्टी घेणं, हेही मला खरंच आवडलेलं. मला ॲक्च्युली थोडंसं असे प्लांटसुद्धा बघायचे आहेत, आर्टिफिशियली आहेत, खूप छान आहेत, पण ह्याचे काहीतरी चारशे पाचशे सहाशे रुपये असे रेट होते. मग म्हटलं की बघू आपण बाहेर एकदा चेक करू आणि मग नंतर आपण आलो तर परत एकदा नंतर आलो तर घेऊनही जाता येईल म्हणून.
पण खरंच खूप छान दिसतात. तेवढं मेंटेन करणंही तितकंच गरजेचं आहे. घर म्हणतात ना की घर असावं तर पूर्ण फर्निश म्हणजे फर्निचर केलं तरच घर असतं असं नाही आहे. त्यामुळं आपल्याला ज्या गोष्टी कमी लागतात ना की जेवढ्या लागतात तेवढ्याच गोष्टी करून जरी आपलं घर छान ठेवलं ना तरी खूप भारी वाटतं. पण मला एकच वाटतं, फ्लॉवर्स म्हणा, प्लांट्स म्हणा किंवा आपले ग्रीनरी घरात असल्याशिवाय ना की घराला शोभा येत नाही. कितीही लाखाचं तुम्ही फर्निचर करून घ्या, पण घरामध्ये प्लांट्स असणं तितकंच गरजेचं आहे. जो ग्रीन कलर असतो ना आपल्या झाडांचा किंवा प्लांट्सचा किंवा असे फ्लॉवर्सचे वगैरे, त्याची मजा ना दुसऱ्या कशामध्येच नाही आहे. इथे मी दोन ते तीन गोष्टी घेतल्या आणि घरी गेल्यावर मी तुम्हाला नक्की दाखवते इथली आपली शॉपिंग. सो खरंच खूप छान मिळाले मला आणि आपल्या किचनसाठी आहे नवीन असं काहीतरी. सो मी घरी दे-, गेल्यावर तुम्हाला दाखवते. हा पॅन एक आहे आणि सगळंच डिटेल मी घरी गेल्यावर दाखवते, किती रुपयाचं आहे, काय आहे, तर ह्या सगळ्याच गोष्टी मी तुम्हाला सांगते. चला तर मग ॲक्च्युली विभाचा कॉल आलेला होता आणि श्रीषालाही ती खूप मिस करत होती आणि नेहाही म्हणत होती की डिरेक्टली तुम्ही मॉलमधून इकडेच या. सो म्हणून आम्ही मग लवकर निघायचा प्रयत्न करतोय, कारण श्रीषा आणि विभा जेवढे खेळतील कारण त्यांना सॅटर्डे संडेचा असा वेळ असतो की ते खूप छान खेळतातही, म्हणून म्हटलं की ह्या दोघांची भेट तरी घालून द्यायचा आमचा प्रयत्न असतो. सो ती जेवण्यासाठीच आम्हाला बोलवली, म्हणून मग विचार केला की चला जाता जाता आपण श्रीषाही सोबत खेळेल.
काय लावणी काय झालं हे बघ.
आता मोस्टली पुण्यात राहणाऱ्यांना हे मॉल माहिती आहे, तर ज्यांना माहीत नाही तर सांगते की हे वाकडमध्ये आहे, खरंच खूप छान आहे. आणि चिंचवडमध्ये पण एक आहे, तर तेही खरंच खूप छान आहे. मॉल म्हणजे मॉलच असतो यार, खरंच सांगते. रोजी जाय ना स्वस्ती जा, बघ ती दिसली काय, जा लवकर भेट दे तू. बघ तिथं दिसली का तुला? ये अगं बघ ती खेळायला लागले तिथं. श्रीषा ए तिथे दिसली का? चल प्रेस कर. कुठलं ते पण प्रेस आहे, हे पण आहे दोन्ही.
गोरी गोरी
कशाचे भीती वाटतं
डोळेसी.
मग कशाला घेतलेस
तूच तर म्हणलीस, तूच तर म्हणलीस म्हणून तर घेतले.
काय? पण तुला पाहिजे होता ना. मग रात्रीचे साडेबारा वाजलेले आहेत आणि आम्ही आत्ता निघतोय, कारण मूव्ही बघत बसलेलो होतो. जेवण झालं छान आणि नंतर मग म्हणायला लागले की रात्रीचं मूव्ही ॲक्च्युली बघत बसले आणि वेळ कसा गेला कळालंच नाही आहे. साडेबारा पावणे एक झालेले. मी घाबरत होते, बस साहेब नाही म्हटलं की चला आपला मोबाईल चालू ठेवून जाऊ. आणि खरंच खूप शांतता होती रोडवरती आणि पुण्यामध्ये एवढी शांतता, अरे यार खरंच सांगते, ह्या रोडला कोणीच नव्हतं.
मनामध्ये भीती पण होती आणि छानही वाटत होतं. नाही, कारण पुण्यामध्ये असं विदाऊट ट्रॅफिक कधीच आपल्याला सवय नाही आहे आता सध्या तरी. पण खरंच खूप भारी वाटत होतं, तेवढी भीती वाटत होती. आणि ह्या कुत्र्यांची खरंच खूप मला भीती वाटते, कारण सांगू तुम्हाला एवढी कुत्रे झालेत ना आमच्या इथे, एवढे खरंच सांगते, कधीही येतात कधीही अंगावर येतील कळणार नाही आहे. आदितीला सुद्धा एकदा चावलेलं होतं, असेच गाडीवरनं जाताना सुद्धा गाडीच्या पाठीमागं लागतात. त्यामुळे त्या गोष्टीची खरंच खूप छान म्हणजे त्याच गोष्टीची खूप भीती असते. तर चला थांबू आता इथेच. आणि मूव्ही आम्ही बघितला नवरा माझा नवसाचा टू, भारी होतं, छान होतं. सो बघितले आणि निघालो. आणि नंतर ना चला थांबू आता इथेच. व्हिडिओ कसा झाला तर नक्की कमेंट करून सांगा मला. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. लॉट्स ऑफ लव फ्रॉम नायकांची सोनाली. आणि आपला लंडन ब्रिज आलेला आहे, त्यामुळे तर एकदम खुश झाले मी. इथनं मग काय म्हणतात भीती पूर्ण निघून गेली माझी, कारण इथे जवळ आलो ना की आसपास तर चला आपल्या एरियामध्ये आल्यावर आपल्याला काही वाटत नाही. त्या एरियामध्ये ॲक्च्युली नवीन म्हणण्यापेक्षा की थोडासा आतला रोड आहे, त्यामुळे जरासं फक्त टेन्शन, बाकी काहीच नाही आहे. बट पुण्यामध्ये पण खरंच रात्री एक दोन तीन वाजेपर्यंत पण सगळ्या असतातच, नाही असं नाही आहे. बट आपल्याला भीती वाटते, आपल्याबरोबर एक बाळ असतं, त्यामुळे त्या गोष्टीही भिवून जाते. आणि मेन म्हणजे कुत्र्याची खरंच खूप भीती वाटते. तर चला थांबू आता इथेच. आणि ब्लॉग कसा वाटला तर नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. नाही आवडलं तरी यार लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुमचीच मैत्रीण आहे, त्यामुळे तुम्हीच असं छान छान मला कमेंट केला ना तर खरंच खूप भारी वाटेल. So bye bye, take care. अरे हार नका, थांब की का यायला लागलं. कुत्रे येतील सोनू, कुत्रे येत कुत्रं. चला.